नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? America_with_Suchitaमध्ये तुमचं खूप स्वागत. हे माझ्या घरामागचं अंगण आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर हिरवगार दिसतंय. आज थोडासा पाऊस पण येतोय, त्यामुळे वेदर पण खूप छान आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की हे जे हिरवगार गवत दिसतंय त्यामागची मेहनत किती आहे, अमेरिकेत त्यामागे काय काय मेहनत घेतात परिसर सुंदर ठेवण्यासाठी. चला तर बघूया मग. पण त्याआधी माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फॉलो करा America_with_Suchita. आणि चला मी आज दाखवणार आहे तुम्हाला अमेरिका किती सुंदर ठेवतात आणि त्यामागची मेहनत काय आहे ती.
सोसायटीज अशा लँडस्केपिंग कंपनींना कॉन्ट्रॅक्ट देतात आणि त्या सगळ्या मशिनरीज घेऊन येतात कम्युनिटीमध्ये आणि आठवड्यातून दोनदा ही ग्रास कटिंग केली जाते. जर व्यवस्थित ग्रास कट केलं नाही तर सिटी कॉर्पोरेशन इथे फाईन बसवतं आणि तो फाईन खूप मोठा असतो. त्यामुळे कॉर्नरनी कॉर्नर व्यवस्थित साफ केला जातो. झाडांच्या वाढलेल्या फांद्यासुद्धा व्यवस्थित कट करून ग्रेडरमध्ये त्या टाकल्या जातात आणि त्याचा पालापाचोळा व्यवस्थित जमा करून त्याचं फर्टिलायझर तयार केलं जातं. तुम्ही बघू शकता त्यामागची मेहनत किती आहे आणि स्वतंत्र घर असेल तर स्वतः ही सगळी मेहनत घ्यावी लागते. तुम्हाला ही अमेरिकेतील परिसर स्वच्छ करण्याची पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.